नमस्कार प्रेक्षकांनो, ऐश्वर्या आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली आहे आणि ती पोलिसांना विचारत असते, नेमकं कोणी केली आहे माझ्या डॅडांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट, मला त्याचं नाव सांगा. तेवढ्यात पुढून मी केली आहे असा आवाज येतो आणि आता जानकीला पाहून सगळेजण आश्चर्यचकित होतात. तर जानकी तिथे आल्यानंतर येते सयाजीरावांना सुद्धा धक्का बसलेला आहे की जानकीने माझ्या विरोधात हिने कंप्लेंट कशी केली. तर नाना तिथे येतात आणि म्हणतात, जानकी तुझ्या मोबाईलमध्ये जो पुरावा आहे तो पुरावा दाखव त्या साहेबांना. आणि त्यानंतर जानकी तो मोबाईल पोलिसांना देते आणि त्यानंतर ते रेकॉर्डिंग चालू करतात आणि रेकॉर्डिंगमध्ये जे काही रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळं सगळ्यांसमोर इथे आपल्याला आलेलं दिसणार आहे आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तर पोलीससुद्धा त्याच्याकडे रागाने पाहत असतात आणि ऋषिकेश पोलिसांना म्हणतो, ह्यांना अटक करण्यासाठी एवढा पुरावा बास आहे ना? त्यावरती पोलीस म्हणतात, हो नक्कीच एवढा पुरावा यांना बास आहे. तर इथे ऐश्वर्याला सुद्धा धक्का बसलेला आहे की आता तिच्या डॅडांना इथे अटक होणार आहे आणि सारंगला सुद्धा त्याच्या वागण्याचा पश्चाताप होताना आपल्याला दिसणार आहे. आता इथं पोलीस सयाजीरावांना म्हणतात, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते आता कोर्टामध्ये बोलायचं, आता इथे एकही शब्द काढायचा नाही. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला मात्र खूप घाबरल्यासारखं व्हायला लागलेलं आहे. तर इथे सत्याचा विजय झालेला आहे आणि अखेरीस जानकीने सगळ्यांसमोर सयाजीरावांचं सत्य उघडकीस आणलेलं आहे. आता सयाजीरावांना शिक्षा होते की नाही हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.